खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व युवा सेना सचिव महाराष्ट्र राज्य दीपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली अयोध्येतील भव्य दिव्य मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य रॅली युवा सेना डोंबिवली शहर व कल्याण ग्रामीणतर्फे आयोजित करण्यात आली. मोठागाव येथून या रॅलीला सुरुवात होऊन Samrat Chowk, Dwarka hotel, Gopi talkies, Kolhapure Chowk, डोंबिवली railway station, Thakurli bridge, Manjunath शाळा, Gharda circle, Tilak Chowk, Sarvesh hall, hotel modern cafe मार्गे डोंबिवली शहर शाखा येथे बाईक रॅली समाप्त करण्यात आली. संपूर्ण देशात राममय वातावरण झालं असून ज्याची वाट गेल्या अनेक दशकांपासून भारतातील हिंदू नागरिक पाहत होते, तो दिवस उद्या भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणार आहे. याची साक्षीदार भारताची युवा पिढी देखील आहे. यासाठी युवा सेनेच्या वतीने वातावरण निर्मिती आणि नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी या बाईक रॅलीचं आयोजन केलं असल्याची माहिती युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी दिली आहे.
आपण बघत असाल, पूर्ण देशामध्ये राममय वातावरण झालं आहे, ज्याची वाट गेले दशकांपासून भारताचे सर्व हिंदू नागरिक पाहत होते. तो दिवस उद्या भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाणार आहे आणि त्याचे कुठेतरी साक्षीदार ही भारताची तरुण पिढी देखील आहे. आणि त्याच्यासाठी युवा सेनेच्या माध्यमातून आज उद्याच्या होणाऱ्या कार्यक्रमाची जनजागृती करण्यासाठी आम्ही डोंबिवली शहरामध्ये आम्ही भव्य दिव्य युवा सेना आमच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज ही बाईक रॅली करतोय, जेणेकरून एक वातावरण निर्मिती आणि लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण होईल.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.